हे पहा, मस्त kaju katli तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट, अगदी दुकानात मिळते ना तशीच आहे.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते.
Diwali असो वा रक्षाबंधन, आपल्याकडे पाहुणे आले तर सर्वांचीच पहिली पसंती म्हणजे kaju katli. मिठाईमध्ये kaju katliला एक विशेष मान आहे. मला नाही वाटत की असं कोणी असेल की त्याला kaju katli आवडत नाही. आज आपण सोप्या पद्धतीने kaju katli कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. ही kaju katli चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. फक्त दोन साहित्यांपासून बनणारी आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की kaju katli बनवणं खूप अवघड आहे, पण तसं नाही. तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरीही परफेक्टच बनेल. kaju katli संपेपर्यंत सॉफ्ट राहण्यासाठी यामध्ये मी एक ट्रिक सांगितलेली आहे. या पद्धतीने तुम्ही kaju katli बनवली तर मी खात्री देऊन सांगते की तुम्ही कधीच बाहेरची विकत घेणार नाही. ही kaju katli घरी बनवली तर खूपच स्वस्त पडते, अर्ध्यापेक्षा कमी किमतीत पडते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर ही टेस्टी kaju katli कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
इथे मी पाव किलो काजू घेतलेले आहे आणि 200 ग्राम साखर घेतलेली आहे. हे पाव किलो काजू आहे ना, इथे तुम्ही अख्खे घेतले तरी चालते, पावना तुकडा घेतला तरी चालेल, अर्धा तुकडा घेतला तरी चालेल, किंवा काजूचा चुरा पण मिळतो बघा मार्केटला, तो फारच स्वस्त मिळतो, तसा घेतला तरीही चालेल. आणि साखरेचं प्रमाण आहे ना, इथं मी 200 ग्रामच घेतलं आहे. तुम्हाला जर थोडं गोड आवडत असेल ना kaju katli, तर तुम्ही इथं पाव किलो काजूला पाव किलो साखर घेतली तरी चालेल. आता इथे मी तुम्हाला वजन पण करून दाखवते याचं. हा पहा, इथे वजनीनं मी पाव किलो काजू घेतलेला आहे. आणि आता आपण साखर पण मोजूया. साखर पण बरोबर 200 ग्राम घेतलेली आहे. हे काजू आहे ना एका बाउलमध्ये घेते. हे काजू आहे ना आपल्याला एक 2 ते 3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. या काजूवर जी माती वगैरे असते ना, डस्ट असते ना, ती निघून जाईल. ही kaju katli आहे ना एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी तुम्हाला. या पद्धतीने तुम्ही जर kaju katli घरी बनवली ना तर 100% खात्रीने सांगते की तुम्ही बाहेरची kaju katli कधीच विकत घेणार नाही. हे मी एक 2 पाण्याने ना स्वच्छ धुवून घेते. हे पाणी याच्यावरचं फेकून देते. बघा किती घाण पाणी निघालेलं आहे. या काजूला आहे ना 3 ते 4 वेळा ना चांगलं चोळून चोळून ना व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. काही काय काजूला बघा असे याचे टरफलं असतात ना, हे काढून टाका, नाहीतर मग हे आपल्या काजू कतलीमध्ये येतात आणि मग त्याचा ना कलर पण बदलतो आणि चांगलं पण दिसत नाही. हे बघ असं बारीक बारीक कुठे कुठे असेल ना तर ते काढून टाका, किंवा हे काजू भिजल्यावर पण निघतं व्यवस्थित. ते छोटं छोटं आहे बघा हे असं सगळं व्यवस्थित साफ करून घ्या. काजूचा रंग बघा आधीपेक्षा ना छान पांढरा झालेला आहे. आता मी भरपूर पाणी घालते.
हे काजू आहे ना आपल्याला 2 ते 3 तास ना भिजवून घ्यायचे आहे व्यवस्थित चांगले. हे बघा काय काय काजूला ना परत दिसतंय हे असं. नखाने काढून घेतलं ना तर लगेच निघतंय. या काजूला पांढरा शुभ्र कलर येण्यासाठी ना यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने पाव कप दूध घेतलेलं आहे. हे दूध घातलं ना याचा सगळा मळ आहे ना सगळा व्यवस्थित निघून येईल काजूचा. हलवाई लोक आहे ना याच्यामध्ये केमिकल घालतात, व्हाईटनर म्हणून मिळतं ते घालतात, पण आपल्याला घरगुती आपण करतो तर आपल्याला तसं केमिकल वगैरे अजिबातच घालायचं नाहीये. त्यामुळे हे दूध घालून बघा, त्याच्याने पण ना छान कलर येतो काजूला. हे काजू आहे ना मी 3 तास ना भिजवून घेणार आहे. हे पहा 3 तास झालेले आहे, काजू ना आपले छान मस्त भिजलेले आहे. जे आपण दूध टाकलं होतं ना त्याच्यामुळे हे काजू आहे ना चांगले मस्त पांढरे झालेले आहे बघा. त्याच्यावरचा मळ आहे ना पूर्ण निघून गेलेला आहे. हीच ती ट्रिक होती की ज्याने आपली kaju katli आहे ना खूप छान मस्त पांढरी शुभ्र होणार आहे. हे काजू आहे ना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एखाद्या काजूवर असं हे साल राहिलं असेल ना तर ते काढून टाका. आधी दिसलं नव्हतं बघा, हे आधी भिजल्यावर ना छान मऊ झालेले आहे काजू. तर असे काळे साल कुठे दिसले ना तर सर्व काढून टाका तुम्ही. हे बघा काय काय याला ना थोडंसं कोपऱ्यात आहे बघा असं. हे तसंच ठेवलं ना तर मग काजू कतलीचा कलर आहे ना आपल्या एवढा चांगला येत नाही. हे काजू आहे ना आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. काजू बारीक करण्याच्या आधी आपण यामध्ये ना साखर बारीक करून घेऊया. आधी मिक्सरमध्ये ना तुम्ही गोडाचा पदार्थ साखर बारीक करण्याआधी ना तुम्ही हा मिक्सर ना स्वच्छ धुवून घ्या. कितीही स्वच्छ धुतला ना आपण तरी ह्या मिक्सरच्या पात्यांमध्ये ना घाण अडकतेच. तर अशा मिठाईचे जे पदार्थ असतात ना ते करण्याच्या आधी मिक्सरमध्ये ना तुम्ही थोडं पाणी घाला. कोमट पाणी घातलं तर अति उत्तम. पाणी घाला आणि तसंच रिकामी मिक्सरनं थोडासा फिरून घ्या, म्हणजे पात्यामध्ये जो घाण काही अडकलेली असेल ना ते सर्व निघून ना मिक्सरचं भांडं आहे ना एकदम छान स्वच्छ होतं. तसं हे मिक्सरचं भांडं मी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना मी साखर घालते ही आणि बारीक याची पावडर करून घेऊया आपण. साखर बघा एकदम छान बारीक दळून घेतलेली आहे. ही साखर आहे ना एका कढईमध्ये काढून घेते. ज्या कढईमध्ये आपल्याला आता kaju katli बनवायची आहे ना त्याच कढईमध्ये काढून घ्या आहे. आणि kaju katli करण्यासाठी नेहमी ना तुम्ही जाड बुडाची नॉनस्टिक कढईच वापरा. त्याच्यामध्ये kaju katli आहे ना अजिबातच चिटकत नाही आणि करपत पण नाही, चांगली व्यवस्थित बनते. त्यासाठी बघा मी जाड बुडाची नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. याच भांड्यामध्ये मी काजू पण बारीक करून घेते.
हे काजू आहे ना पाणी न घालता आधी मी बारीक करून घेते. हे काजू बघा मी आधी मिक्सरमध्ये तसेच फिरून घेतलेले आहे. आता मी यामध्ये ना थोडंसं पाणी घालून ना 1-2 चमचे पाणी घालते फक्त. परत आता बारीक वाटून घेऊया. ही काजूची पेस्ट आहे ना एकदम छान बारीक वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक न वाटताना थोडीशी अशी हाताला ना दाणे दाणे लागतात आहे. अशी आमच्या घरात आवडते म्हणून मी अशी केलेली आहे. तुम्हाला अगदी प्लेन आवडत असेल ना तर थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटलं तरी चालेल, पण हे असे काजू वाटले ना तर त्याची kaju katli आहे ना खाताना खूपच छान लागते. त्यामुळे थोडंसं ना असं दाणे दाणे लागतात आहे बघा, थोडी एकदम बारीक पेस्ट नाही केलेली आहे बघा इथे. हे पेस्ट आहे ना या साखरेमध्येच घालून मिक्स करायची आपल्याला. हे गॅसवर ठेवायच्या आधीच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. या भांड्यामधली ना काजूची पेस्ट मी सर्व काढून घेतलेली आहे, तरी पण बऱ्यापैकी चिकटलेली आहे. त्यासाठी मी ना याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरमध्ये ना फिरवून घेते. या भांड्यामध्ये बघा पाणी टाकून फिरवून घेतलं ना असं पाणी तयार झालेलं आहे बघा. हे पाणी आहे ना एका वाटीमध्ये मी काढून घेते. नंतर हेच पाणी आहे ना आपण कोणत्याही भाजीमध्ये घातलं ना तर भाजीची चव आहे ना खूपच छान वाढते. व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाजीमध्ये हे पाणी घाला तुम्ही. काजूची पेस्ट आहे ना वाया नाही घालवायची, हे सर्व यूज करायचा त्याचा. हे मी ना आता पाणी फ्रीजमध्ये ठेवून देते, नंतर भाजी करताना याचा वापर करेल. ही साखर आणि काजूची पेस्ट आहे ना इथेच आपण खाली आधी मिक्स करून घेऊया व्यवस्थित. किती सोपी पद्धत आहे बघा ही kaju katli बनवण्याची. दोनच साहित्यामध्ये बनवलेली आहे मी. अजून एक पद्धत आहे बघा kaju katli बनवण्याची. काजूची ना मिक्सरमध्ये रवाळ पावडर करून घ्यायची आणि साखरेचा एक तारी पाक करून ना त्याच्यामध्ये ती काजूची पावडर घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायची. पण त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत आहे ना खूपच चांगली आहे. याच्याने kaju katli आहे ना खूपच सॉफ्ट होते. एक महिनाभर जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण ही kaju katli खूपच छान तशीच राहते, सॉफ्ट अशी. त्या पद्धतीने आपण kaju katli बनवली ना तर सुरुवातीचे 8-10 दिवस मऊ वाटते, नंतर मग थोडी कडक होते. त्यामुळे ही पद्धत मला जास्त आवडली आहे, याच पद्धतीने नेहमी बनवते मी. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर ना घट्ट गोळा होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊया. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे बघा.
ही पूर्ण kaju katli आहे ना आपल्याला बारीक गॅसवरच करायची आहे, अजिबातच कुठंच मोठा गॅस करायचा नाही आहे. याचा चांगला घट्ट गोळा होईपर्यंत ना आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. हे 12 ते 15 मिनटं लागेल आपल्याला ही kaju katli बनवायला. ही kaju katli आहे ना मी सतत हलवत आहे आणि बारीक गॅसच ठेवलेला आहे, कुठंच मोठा केलेला नाही आहे. ही अशी कढई गॅसवर ठेवून तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका कुठे, नाहीतर मग खाली ना पटकन चिटकतं हे. ही काळजी जरूर घ्या तुम्ही kaju katli बनवताना. Kaju katli आपण बाहेर विकत घ्यायला गेलो ना तर 1200 रुपये किलो पडते बघ, खूपच महाग आहे. आणि घरी आपण बनवली ना तर ही kaju katli तर 350 रुपयेच आपल्याला किलो पडते, इतकी स्वस्त पडते ही kaju katli. ते इतकी स्वस्त का पडते हे तुम्हाला मी कारण पण सांगणार आहे. हे kaju आहे ना मी पावना तुकडा घेतलेला आहे बघा. हा kaju हे 4 प्रकारे मिळतात बघा, अख्खा kaju, पावना kaju, अर्धा kaju आणि एक तुकडे आहे ना एकदम चुरा तसा पण मिळतो. तर बाहेर हॉटेलवाले तर एकदम चुरा आहे ना तो वापरतात खरं तर, पण आपण अर्धा किंवा पावना वापरला तरीही चालेल. हा kaju मला ना 600 रुपये किलोनी मिळालेला आहे बघा हा. तर इथे मी तर पावच किलो kaju वापरलेला आहे. पाव किलो kaju आणि 200 ग्राम साखर घेतली ना आपण, त्यात बरोबर अर्धा किलो kaju katli तयार होते बघा. तर पाव किलो माझे जे kaju आहे ना ते 150 रुपयाचे kaju झालेले आहे आणि त्यात 200 ग्राम साखर म्हणजे किती, 15 ते 20 रुपयाची साखर असेल. 170 रुपये झाले ना. आणि चांदीचा वर्क आहे ना, तुम्हाला जर लावायचा असेल तर लावू शकतो आपण, नाही लावला तरी चालेल. एरवी मी नेहमी करते ना घरी खायला, तर चांदीचा वर्क लावत पण नाही त्याला, कारण चांदीचा वर्क आहे ना हा शोभेचा आहे, शोसाठी आहे फक्त. kaju katलीच्या टेस्टमध्ये त्याच्याने काही फरक पडत नाही, फक्त दिसायला ती छान दिसते, फक्त एवढंच आहे. तर घरी बनवते तर मी लावत पण नाही. चांदीचा वर्क घ्यायला गेलो तर एक 20-30 रुपयाला मिळतो तो वर्क. तर ही kaju katli आपल्याला 175 रुपयाला पडेल आणि 1 किलो केली ना तर 350 रुपयालाच पडते बघा kaju katli. तर इतकी स्वस्त पडते आपल्याला ही kaju katli घरी केल्यामुळे. जेव्हापासून मला kaju katli यायला लागली ना व्यवस्थित चांगली, तेव्हापासून मी नेहमीच घरीच बनवते, अजिबात बाहेरची मागवत नाही. दोनच साहित्य आहे याच्यामध्ये खरं तर, kaju आणि साखर. तरी काय एवढी महाग विकतात कळत नाही पण दुकानवाले, काय त्याच्याचं कारण आहे माहिती नाही. तुम्ही पण या दिवाळीला ना माझ्या या पद्धतीने kaju katli करून बघा, तुम्हाला पण कळेल किती स्वस्त आणि छान बनते आपण घरी केलेली. पण अर्धा किलो साखर आणि अर्धा किलो काजू घेतले ना तर 1 किलो kaju katli त्यात बनते बघा. ही आपली आता अर्धा किलो बनणारी आहे. मला नाही वाटत ही kaju katli मिठाई जी आहे की ती कुणाला आवडत नसेल. रिच मिठाईचा मान आहे काजू कतलीला खरं. सर्व हलवायच्या ट्रिक्स आणि टिप्स ना यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे बघा. काहीच हातचं राखून ठेवलेलं नाही आहे. तुम्ही माझे पदार्थ जर बनवत असाल ना, प्रत्येक पदार्थांमध्ये मी सर्वच टिप्स वगैरे व्यवस्थित सांगत असते की तुमचे पण पदार्थ कधी चुकू नये असं वाटतं मला. आतापर्यंत 10 मिनिट झालेले आहे बघा. हे मिश्रण माझं गॅसवर ठेवून अजून एक 6 ते 7 मिनटं तरी लागतील पूर्ण ना चांगला गोळा बनायला. मी परत परत सांगते की मी बारीक गॅसवरच ही kaju katli करत आहे, अजिबातच कुठंच मोठा गॅस नाही केला आहे आणि सतत ना हलवत आहे त्या मिश्रणाला. अजिबात गॅसवर मोकळं सोडून कुठं जाऊ नका तुम्ही. आणि ही kaju katli बनवण्यासाठी ना जाडबुडाची नॉनस्टिक कढई घ्या तुम्ही, नाहीतर काजू आहे ना पटकन असे खाली चिटकतात आणि मग त्याचा करपट वास येतो. ही kaju katli आपण घरी बनवली ना तर अगदी प्युअर बनते, याच्यामध्ये काहीच भेसळ केलेली नाही आहे बघा. आपण बाहेर दुकानांमध्ये kaju katli मिळते ना, त्याच्यामध्ये अर्धे काजू घालतात आणि अर्धे मगजबी पण घालतात. काही चवीमध्ये फरक पडत नाही अर्धे मगजबी घातले तरी तुम्ही. kaju katli आपण पूर्ण काजूपासूनच बनवत आहे. आणि सणासुदीला तर असे भेसळ तर खूप लोक करतात असं. सणासुदीला तर शक्यतो मिठाई बाहेरूनच घेऊच नाही, घरीच बनवावं अशा मिठाया. हा गोळा व्यवस्थित झाला आहे की नाही ना आपण चेक करूयात. हे चेक करताना ना खाली मी गॅस बंद केलेला आहे, नाहीतर मग चेक करेपर्यंत ना मिश्रण आहे ना आपलं खालचं जळून जाईल. हे थोडंसं गार करून घेते मी आधी. हा गोळा बघा गार झालेला आहे, पण थोडासा ना अजून व्हायचा आहे बघा, थोडा ओला ओला लागतोय बघा. असा गोळी बनली पाहिजे ना व्यवस्थित, इथपर्यंत आपल्याला करून घ्यायचा आहे. नाही झालेला आहे, थोडा कच्चा आहे बघा आणखी. परत मी आता गॅस पेटवलेला आहे. आता हा गोळा ना घट्ट झालेला आहे बघा, थोडा हलवायला ना त्रास पण होतोय आता. अगदी 3 ते 4 मिनिटातच होईल बघा ही आपली kaju katli आपली. हा गोळा आहे ना चांगलाच घट्ट झालेला आहे, पॅनला पण सोडायला लागलेला आहे. आता मिश्रण आहे ना थोडंसं घेते आणि परत एकदा चेक करून बघते. मिश्रण चेक करताना ना गॅस बंद करा तुम्ही, नाहीतर मग मिश्रण चेक करेपर्यंत हे करपून जाईल.
हा बघा, हा गोळा आहे ना चांगला आता व्यवस्थित बॉल होतोय बघा त्याचा, आणि हाताला आपल्या चिटकत पण नाही आहे आता. असा झाला पाहिजे म्हणजे kaju katli आहे ना एकदम छान सॉफ्ट बनेल आपली. असा गोळा ना पूर्ण सरकला पाहिजे बघा. याच्या पुढे जर गेलं ना तर मग kaju katli आपली कडक बनेल. बरोबर परफेक्ट झालेला आहे बघा गोळा आपला. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आहे ना आपण थंड करून घेऊया. हे मिश्रण बघा मी कढईमध्येच गार करून घेतलेलं आहे बघा. एकदम गार पण नाही आहे, बऱ्यापैकी कोमट आहे हे मिश्रण. आता पटकन याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी ऑडी इकोबेकचा पेपर वापरणार आहे kaju katli करण्यासाठी. हा खूपच चांगला पेपर आहे, खूप हायजीन पण आहे आणि ह्याचा ना आपण रियूज पण करू शकतो. एकदा वापरला ना तर परत धुवून ना 2 वेळा वापरला तरीही चालतो. खूप छान आहे इकोबेकचा. हा मी अमेझॉनवर घेतलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना याची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या पेपरला ना अगदी थोडंसं तूप लावून घेते मी आणि हा गोळा आहे ना आपल्याला आता थोडासा मळून घ्यायचा आहे. हा गोळा असा मळून घेतला ना त्यामधनं ना असं काजूमधलं ना तूप रिलीज होतं बघा आणि खूप छान मऊसत kaju katli बनते. हा गोळा बघा छान मळून घेतलेला आहे मी. आता आपण याच्या लाटून घेऊया kaju katli. हे सर्व व्यवस्थित एकसारखी लाटून घेतलेली आहे बघा ही. याच्यावर ना आपण चांदीचा वर्क लावूया. कतलीला बघा जेवढा शक्य होईल ना तेवढा वर्क लावून घेतलेला आहे. आता आपण याला गार करून घेऊया आणि नंतर मग वड्या पाडूया. मिश्रण आहे ना गार झालेलं आहे. आपण आधी ना हे साईडचं काढून घेऊया. हे बघा kaju katli किती छान मस्त सॉफ्ट झालेली आहे बघा, इथे खूप मस्त झालेली आहे बघा. याच्या मी आता पीस करून घेते. ही पट्टी घेतलेली आहे बघा, याच्याने ना एकसारखी आपली kaju katli बनेल.
पट्टी आहे ना अशी तिरपी ठेवायची. हे पहा, आपली kaju katli तयार झालेली आहे बघा. एक पीस पण काढून दाखवते तुम्हाला. एकदम मस्त झालेली आहे बघा kaju katli, अगदी मार्केट सारखीच झालेली आहे. ही पहा kaju katli किती छान झालेली आहे, मार्केटला मिळते ना तशीच झालेली आहे बघा. kaju katलीला थिकनेस बघा किती छान आलेला आहे, अगदी सॉफ्ट झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. तोडून पण दाखवते बघा तुम्हाला, एकदम मऊ झालेली आहे बघा. तुम्ही या दिवाळीला ना या पद्धतीने kaju katli नक्की बनवून बघा, खूप सुंदर झालेली आहे.
घरी ही kaju katli बनवली ना तर खूपच स्वस्त पडते, दुकानामध्ये दुप्पट तिप्पट भावाने मिळते. इथे मला काजू 600 रुपये किलो मिळालेले आहे. अर्धा किलो काजू 300 रुपयाला आणि साखर 50 रुपये किलो, तर अर्धा किलो साखर 25 रुपयाला आणि चांदीचा वर्क 30 रुपयाला. अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो साखरेने 1 किलो kaju katli तयार होते. तर ही kaju katli आपल्याला 350 रुपयालाच पडते. आणि या kaju katलीला चांदीचा वर्क लावलाच पाहिजे असे काही नाही, नॉर्मल पण kaju katli छानच लागते. चांदीचा वर्क न लावल्याने टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. तर या दिवाळीला माझ्या या पद्धतीने kaju katli नक्कीच घरी करून पहा आणि बरेचसे पैसे वाचवा. आपल्या हाताने kaju katli बनवण्याचा आनंद काही वेगळाच आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहता तेही सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.